ओ माही ओ माही. 30. नमस्कार मित्रांनो. तर सर्वांना नमस्कार. कमेंट करा पटापट मित्रांनो. आणि आज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी दिलीप मिसाळ आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आत्ता चालू मी इकडून फिरून मला लाईव्ह यायचं होतं, पण थोडंसं बसलो होतो मक्काच्या उजव्या बाजूला आणि मग डाव्या साईडला हरभरे होते आणि खूप कवळा कवळा हराबूट होता. तुम्ही काय म्हणता शहरामध्ये हराबूट? आम्ही त्याला टाळा टाळा घाटे, तिकडं हराबूट म्हणतात तुमच्या शहरांग. मी पण नवीन नवीन खूप आळबळायचो. शाळेतली मुलं म्हणायचे हराबूट. अरे मी हराबूट म्हणजे काय? आम्हाला मामा हराबूट देतात. मग तेच मी अचंबित व्हायचो की हराबूट म्हणजे काय? तर तो पोरं म्हणायचे आम्हाला आज हराबूट भेटेल. मग मामा म्हणायचे, ते एक वाटणारे मामा असायचे खाऊ वाटणारे, ते म्हणायचे आज हराबूट आहे रे. नाही, हराबूट काय? पोरांच्या पायात तर बुटाचा कलर तर एकसारखा नसेल, पण सर्वांना हिरवे बूट देऊ राहिले काय? कारण मला वाटायचं, पण तो हराबूट मग माझ्या हाती पडला. तो समजलं, अरे हे तर हरभऱ्याचा घाटा आहे, दुसरं तिसरं काही नाही बरं का, तो हरभऱ्याचा घाटा आहे. तर तो गावरान असायचा, कोणत्या प्रकारचे राहतेच नर्सरीमध्ये लवकर यायचे डिसेंबर जानेवारीच्या आसपास आणि आलेच.
लेच एन्जॉय करायचो आम्ही बरं का मग. व्हिडिओ शेअर करत राहा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा पटापट, शेअर करा पटापट दुसऱ्यांना पण. तर एक असं व्हायचं की हराबूट म्हणायचे मुलं कोणत्या न कोणत्या तरी वस्तूला काही न काहीतरी म्हणायचे. पण मी म्हणायचो हराबूट आणि काय एक भुट्टा, एक भुट्टा म्हणजे तो एक भुट्टा आणि एक हराबूट. भुट्टा म्हणजे काय म्हणतात त्याला? तुम्ही तिकडे मक्काचे कणीस म्हणत असाल, मक्काच्या कणसाला भुट्टा. मक्काला भुट्टा हा. मक्काला भुट्टा, हरभऱ्याला हराबूट. तर एकच बाबा मला ऐकू येतं बरं का तिकडं. जालना इकडं नाशिक भागात म्हणतात. आम्ही इकडे टाळ म्हणतो, पण तिकडे बुट्टा आणि नाही हराबूट, मक्काचं कणीस म्हणतो, पण तिकडे बुट्टा म्हणतात. हे बघा. लोक ते भुट्टा खूप मस्त खातात. ₹30 फार किंमत आहे त्याची, ₹30. आणि तुर्याची हरभऱ्याची तर ₹10-20 तुर्रा. तू घ्यायला गेलं तर हराबूट काय म्हणते त्याला, हराबूट का खराबूट. त्याचं तर घ्यायला गेलं ना इतकी किंमत वाढते, ₹30, ₹40. मग मालालाच तेवढं भाव का नाही. असं प्रोसिजर असते त्यांची. आणि काय रे, ते मुलं लय भारी म्हणतात, हम हराबूट खाया. अरे हराबूट तर मी म्हणायचो अरे टाळ खाल्ला असं म्हणायचं आहे. दिलीप काय बोलतोस रे तू गावंढळासारखा, मी टाळ खाल्ला. टाळ म्हणजे काय, तर भजनाचा टाळ खातो का? मी म्हणायचो आम्ही हरभऱ्याला टाळ म्हणतो त्या, तुम्ही काय म्हणता रे त्या हराबूट. असं आमची खजाब आमच्याशी वादविवाद व्हायचा. आणि पोरं काय म्हणायचे भुट्टा, हमने भुट्टा खाया. करण नावाचा माझे मित्र होते असे पोरं, भुट्टा खाया. तर भुट्टा मला विशेष वाटायचं भुट्टा म्हणजे काय मग. म्हणायचं मक्काचं कणीस. मग ते लेंडूर फेकलं मी ते भुट्ट्याचं ते कवर, दाणे दाणे खाल्ले, ते बुट्ट्याचं कवर फेकलं. आणि याचं हाराबूटचं पण तसंच होतं. हरभरे वाटताना मला वाटलं अरे हे म्हणलं हे टाळ तर अरे लयच भारी मजा यायची, एन्जॉय लय व्हायचा. पण त्या काळामध्ये आणि हो इतका एन्जॉय व्हायचा की मजाच मजा. जानेवारी महिन्यामध्ये पण एक खंत होती राव, आम्हाला बोरं नव्हती मिळत, अशी खंत होती. पपाया मिळाला, जाम मिळाला, अंगूर मिळायची, बऱ्याच वस्तू मिळायच्या. हुरडा मिळाला होता एकदा मी सहावी सातवीत असताना बस. मग इतर काही मग वस्तू मिळाल्या नाही. हराबूट मिळालं बिचारा. हराबूट तर दर रविवारी मिळायचं जानेवारी महिन्यामध्ये, कधी कधी मिळायचा. तर अशी परिस्थिती होती बरं का. तो हराबूट लय भारी होता. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा. आणि तर आज आपण ते हराबूट आणि काय ते बुट्टा या विषयाबद्दल बोलत होतो. तर तुम्ही काय म्हणतात, हराबूट म्हणजे काय नेमकं?
तर भुट्टा म्हणजे काय हे पटपट तुम्ही कमेंटमध्ये सांगा. भुट्टा म्हणजे काय कमेंटमध्ये पटापट सांगा. चेहरा दिसत नव्हता, बाजूला आहे. तर भुट्टा म्हणजे काय एक कमेंटमध्ये सांगा. भुट्टा म्हणजे काय? मक्काच्या कणसाला ते भुट्टा भुट्टा काय काय, मला तर लय वेगळं वाटायचं बाबा. चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चेहरा दिसतो. मी ऑडिओ स्वरूपात सांगत होतो, पण भुट्टा, हराबूट जे लोक वेगवेगळ्या प्रकारचे नाव पाडतात बरं का, जे आपल्या वावरात असले ते. हर्राबूट काय, भुट्टा काय, ऐ मला तर लय विचित्र वाटायचं त्यानं. हर्राबूट म्हणजे काय? आपल्या पोरं म्हणायचे हर्राबूट. हिरो. कमेंट करा पटापट आणि चॅनल सबस्क्राईब करत. हे टॉकबॅकच्या सहाय्याने चालवतो मित्रांनो मोबाईल. तुम्हाला टॉकबॅकचा आवाज येत असेल तर माफ करा, कारण की ह्या टॉकबॅकच्या सहाय्याने आम्ही चालवतो, कारण की ब्लाइंड असल्यामुळे बरं का. ते मागाचा विषय चालू होता आपला. ती हराबूट आणि मक्काची कणीस, हरभऱ्याचा टाळ. तर असा प्रॉब्लेम व्हायचा. तर असा प्रॉब्लेम होता तो. तर असा <laughs> गंमत यायची. तर सॉरी मित्रांनो, मला कोणी काय असलं कमेंट करा पटपट. आणि हो, लय भारी मजा यायची बरं का त्यावेळेस. भुट्टा, मक्काचे कणस, हरबूट म्हणजे ते आपल्या हरभऱ्याचे घाटे. हे लोक विचित्र लय वेगवेगळे नाव देतात रे कोणी कोणी. आणि काय रे, तुम्ही काय काय म्हणतात तुम्ही सांगा बरं कमेंटमध्ये. आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो पटपट. आत्ताच ते खाल्लं मी. हा डॉलरचा होता डॉलर. तुम्ही काय म्हणते काबुळी चना. काबुली चना. <laughs> आम्ही म्हणतो त्याला dollar, big boss. Video share करत राहा सर्वांनी. होय मंगेश, तुम्ही काय म्हणता ते टाळ खातो त्याला कमेंटमध्ये सांगा लिहून मंगेश सारखं.
Okay, okay. तर तुम्ही काय म्हणते त्याला, टाळ म्हणताय का हरभऱ्याचे तुम्ही घाटा खाल्लेला आहे कधी? सांगा पटपट कमेंटमध्ये मित्रांनो. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, पण व्हिडिओमध्ये या सर्वांना व्हिडिओ शेअर करा. हम्म. अरे सरक ना, ऑडिओ स्वरूपात दाखवलो. हा, तर तर कस काय सांगा बरं.
गीता सुद्धा.
कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हरभर टाळ म्हणता का हराबूट म्हणता शहरामध्ये या? हम्म. मी रस्त्यात उभा आहे. हा, काय म्हणता तुम्ही, टाळ म्हणता का काय? प्रश्न तुम्हाला विचारू आलो मी. तुम्ही हराबूटला काय म्हणते, टाळ म्हणते का हराबूट? हम्म? हरभऱ्याच्या झाडाला. आणि मक्काला काय म्हणते, कणसाला भुट्टा म्हणते का काय? व्हिडिओ शेअर करा सर्वांना. सोडू नका जाऊ, चॅनल सबस्क्राईब करत राहा पटापट मित्रांनो. सूचना ऐका तोपर्यंत, गावात सूचना चालू आहे. व्हिडिओ शेअर करत राहा. पटपट व्हिडिओ शेअर करत राहा. हम्म. हो का? आणि कसं वाटतंय, तुम्ही खातो का नाही या दिवसामध्ये? हं? मी खाल्ले या दिवसामध्ये. व्हिडिओ शेअर करत राहा पटापट. तुम्ही पण प्रश्न विचारा जाणार त्याच्यासारखे. पप्पाचं आणि त्याचं नाव पाहिले यादीमध्ये आलं नाही रावते. व्हिडिओ शेअर करता पटापट. वा वा, इंटरेस्टिंग. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांनी.
तर पटपट कमेंट करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा. कमी कमी जातात राव तुम्ही येतात. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांनी. चॅनल सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल पटापट. थोडं 2 मिनिटं वाट बघतोय मी. हो का? तर थोडीशी रजा घेतो मित्रांनो, अर्जंटली काम आलेलं आहे. भेटूया नंतर संध्याकाळी. नमस्कार. रात्री वेळ भेटला तर येईल, नाहीतर नाही येणार.